गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आता पहाटेचे चार वाजल्यात, पावणे चार वाजत आल्यात ऑलमोस्ट, आणि मी चालले एल पीकडे. तर आत्ताच बालाजी ट्रॅव्हलचा कॉल आला होता दादांचा की आम्ही कडोंबोलीपर्यंत आलो, तुम्ही या. सो आता हार्डली टेन मिनिट्स वॉकिंग डिस्टन्सवरती एल पी आहे आणि पूर्ण सुनसान रस्ता, एका दुसऱ्या बाईक जातात आहेत. आणि सगळ्यात म्हणजे कुत्र्यांचं खूप भीती वाटते आहे. हे आपलं कॉलेज कॅम्पस आहे आणि हा पब्लिक रोड. आता आपण फुटपाथवरून जाऊयात, म्हणजे आपण पटकन जाऊ. फुटपाथवरून नाही जाते, परत खालचा रस्ता पकडलाय आणि आता आपण असं जाऊया वेने, कारण ॲटलिस्ट इकडे एखाद दुसरी गाडी तर येते. आता आलं हे चार मिनार. हे आता छत्रपती शिवाजी महाराजांची इथे मूर्ती बसवली जाईल, काम सुरू आहे, मावळे वगैरे त्यांनी लावले तिकडे. सो ते ओपनिंग झाल्यानंतर खूप छान दिसेल. आणि आता आपल्याला जायचं आहे परत सरळ. तर मी डी वाय पाटील कॅम्पस जवळ आले. हे पूर्ण डी वाय पाटील यांचं कॅम्पस आहे. तातोची शाळा आणि आणि नेहरूची बस अर्ली मॉर्निंग. आणि आता आपल्याला हार्डली मी फाय मिनिट्स डिस्टन्स आणि समोर दिसतंय तर एल पी दिसतोय. दहा पण खरं लागत नाही, पाच मिनटं खूप होतात इथेपर्यंत येण्यासाठी. एल पीला आली आहे आणि आता इथून रिक्षा आपल्याला भरपूर मिळणार आहे जाताना. सो येतानाच आपल्याला रिक्षा नाही मिळत आणि आता इथून तुम्हाला भरपूर रिक्षा मिळतात. सो आता अजून आपले ट्रॅव्हल्स आले नाही आहे, कॉल करूयात आपण त्यांना. तर आता मी एल पीला आली आहे ब्रिजच्या खाली, आणि जेव्हा पण आपल्याला गावाला जायचं असतं हा ब्रिज पलीकडे आहे, म्हणजे क्रॉस करून आपल्याला पुढे जावं लागतं. ॲक्च्युली मला समजत नाही आहे हे कलरिंग आहे की लाइटिंग आहे, बट खूप छान. बालाजी ट्रॅव्हल्स. ओके, अब हमारा सामान.
इथे द्या, इथे इथे ठेवा. Thank you. Finally बजाळी है आणि आता आपल्याला जायचं रिक्षा करून. गेली आहे बस आणि आला आजीचं पार्सल घेतलाय आणि चाललोय घरी. ये क्या कलरिंग का काम किया है क्या भैया? ये लाइट्स लगा दी है अभी. लाइट है क्या?
हा, लाईट लगाय.
सो लाईटचा इफेक्ट आहे. तर आता रिटर्न घरला.
नाही, एवढा व्हिडिओ व्हिडिओ काय काढत होते?
चॅनल आहे माझा युट्यूबला. ऍक्च्युली येताना ना रिक्षा नाही भेटत ना, मग चालत यावं लागतं आणि ते कुत्र्यांची खूप भीती वाटते. हे कॅम्पसचे कुत्रे असतात ना कॉलेजच्या. चालत पण गेलो असतो, पण आता वजन होतं ना म्हणून मग. आणि आता रिक्षाने हार्डली दोन मिनिटावरती घरी जाणार आहोत आम्ही. आणि हे परत आलं चारमिनार आणि आहे नेरूळचा सुमसान रस्ता. मुझे कुत्तों से डरने की कोई जरूरत नहीं है.
अरे कहना क्या चाहते हो?
आणि हे इकडं आहे आपलं शनी टेम्पल. पुढं गेलं की ही नर्सरी आपली. और अब हमें ज- अ, भैया आगे वाला लेफ्ट लेना. आप देख सकते हैं. Hello doggy. ये वाला लेफ्ट लेना.
ये वीडियो बना के यूट्यूब पे डाला है.
हाँ, अरे कुत्तों का इतना डर लगता है ना भैया, आते टाइम ये ये रास्ते से आई ना मैं, तो मुझे बहुत डर लगता है. ये अभी सीधा चलो, सीधा.
आपका यूट्यूब का नाम क्या है?
हाँ, Rupali patil vlogs और दो चैनल है. और आप देख सकते हैं ये दूसरे महाशय बाय
No, no, no.
सीधा जा रहे हैं घर पर. झाड़ू वाले अंकल. और ये आ गई हमारी शांति. सीधा सीधा अ, आगे वाले गेट, शायद गेट भी बंद होगा भैया. एक मिनट, ये बड़े वाले, वेट वेट वेट, आगे वाला गेट शायद बंद है.
आगे वाला भी है.
हाँ, ये बंद है. बस बस बस. या गाठी तुम्ही बघू शकता किती मारले सुतळीच्या गाठी.
<laughs> No, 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 no.
सुतळ्यांच्या गाठी.
एवढ्या भक्कम बांधले आणि एस एन सीझरनी कट करते. फायनली ढाळा काढ नाही ह्याच्यात. अरे हे काढायला तांब असते काहीतरी बोलतात. एक मिनिट मला घेऊया कसं ते गरम आहे बघ, त्याच्यात ऊब झाले तयार. हे हे वाव. फायनली तूप आला आणि ह्याच्यामध्ये लाडू पाठवले. थोडंसं अरे यार भरपूर पाठवला एवढा हा आता डाळा. आणि खाली ऊस पण आहे शायद से. फायनली आला आहे आजीचा वानोळा गावावरून. फायनली आला आहे आता. आता मृणाला पण ह्यातला थोडासा शेअर करणार आहे मी. आता ऊसाचा तर थोडा सीन आहे, ऑलरेडी दात कमजोर आहेत, सोलून द्यायला कोणी नाही आहे ऊस. तर लहानपणी पप्पा सोलून द्यायचे ऊस, पण अभी तो पण हा सॉफ्टमध्ये आहे आणि आपण ह्याची काही रोपं पण लावूयात. सो चला तर मग आता. तर फायनली हे आहे होळेगावच्या आजींनी मला पाठवलेला वानोळा. Thank you आजी. ॲक्च्युली डोळे पाण्याने भरलेत, पण हेच प्रेम असतं यार. आता आपण मुलाला पण थाळा देऊयात, कारण तिला पण गावाकडचं भेटत नाही. इकडे जी चव असते आपली सोलापुरी टाईप, तर ते इकडं भेटत नाही मुंबईमध्ये. आणि मुलाला पण ढाळा देऊ, ऊस पण देऊयात आणि देवाचे चुरमुरे पण देऊयात. Good morning. So finally आजींचं पार्सल आलं आहे. Thank you आजी. तर ॲक्च्युली खूप जीव लावतात आजी. म्हणजे खरं सांगायचं तरी म्हणतात ना की जे इथून कनेक्शन्स असतात ना, हार्टली कनेक्शन्स, ते त्याच्या पुढे रक्तांच्या नात्यांची पण तोड नाही आहे. आजी आजोबा खूप छान आहेत. आपण आता बघूत, आता जाणार तर आहोत आपण, घरी पण जायचं आईला भेटायला, कारण आईचा सारखा फोन येतो की एकदा भेटायला ये. ह्या आजी, आता जे पार्सल तुम्ही बघितलं ना, ह्या आजी होळेगावची आजी आहेत. लास्ट टाईम आपण त्यांच्या गावी गेलो होतो आणि आज दोन तीनमध्ये दोन तीन वेळा गेली होते मी मंगळवेढ्याला, पण मला पंढरपूरला त्यांच्याकडे जाणं नाही झालं. सो आता आपण जायचं आहे, कारण आजोबांचा पण काल फोन झाला होता की ये म्हणून. सो जायचं आणि मी आजोबांना शब्द दिला की मी तुम्हाला भेटायला येणार आहे आजी आजोबांना. सो आजी मला भेटलं तुमचं पार्सल आणि thanks. आणि थोडासा एक म्हणतात ना हळवा कॉर्नर, माझी सख्या आजी नाही आहे त्या, पण खूप म्हणजे मानल्यासारख्या. इनफॅक्ट माझी आजी गेल्यानंतर मला खूप वाईट वाटायचं की म्हणजे मी मिस करायचे आजीला. आणि जेव्हा आम्ही सगळे फ्रेंड्स भेटलो, कॉलेज फ्रेंड्स, आणि मग आजींकडे गेले, पंधरा वर्षांनी गेले, तर एकदम माझ्या आजीसारखं फील झालं. आणि मी तेव्हा खूप रडले होते आजीच्या गळ्यात पडून. मग मला माझ्याच आजी असं फील झालं, म्हणजे त्या माझ्याच आजी आहेत. तर म्हणतात ना एक ही नाती आमची रक्ताची नाही आहेत, पण रक्ताच्या पण पलीकडची नाती आहेत ही. आणि तुम्ही बघू शकता आजीने एवढा लांब माझ्यासाठी एवढ्या सगळ्या गोष्टी पाठवल्यात आणि हेच म्हणतात ना निरागस प्रेम हेच आहे. <laughs> मी थोडी इमोशनल फुल आहे. आणि तुम्ही बघू शकता की पहाटे काय कसा प्रॉब्लेम होतो इकडे, कुत्र्यांचा प्रॉब्लेम असतो की जाताना रिक्षा भेटत नाही आम्हाला, चालतच जावं लागतं. मग नॉर्मली मला चालायला आवडतं, पण येताना खूप सामान असतं ना, मग नाही येता येत, त्यामुळे रिक्षा घ्यावी लागते. आणि नेमकं एल पीच्या पलीकडचे म्हणजे फक्त एक रस्ताच क्रॉस करायचा असतो, बट ते रिक्षावाले इकडे येताना थोडं जास्तही पैसे घेतात, कारण ऑब्व्हियसली बरोबर, कारण त्यांना यूटर्न मारून जावं लागतं ना परत, म्हणजे पूर्ण तो खारघरचा ब्रिज क्रॉस करून जावं लागतं. तर इकडून जाणारे रिक्षावाले पण ते पण तेवढंच रेंज घेतात. तर चला मग आता काय, खूप छान, मला खूप छान असं वाटलं. म्हणजे एक वेगळंच असतं ना आपल्या गावाकडून, म्हणतात ना आपल्या माहेरकडून येणारं वानोळा. आणि आपण नक्की जाऊ आजींना भेटायला.
सध्या बिझी आहे पेंटिंगमध्ये, तुम्ही बघू शकताय. रात्री पण मी साडेबारा वाजेपर्यंत काम केलं. त्यानंतर मला अर्ली मॉर्निंग लवकर उठायचं होतं, कारण एल पीला जायचं होतं. चार वाजता शाप गाडी पनवेलमध्ये आली होती आणि पनवेलमधून इथं यायला फार तर फार दहा एक मिनटं लागतात. तर सो मग मी गेला होता आणि गाडी येऊन थांबली होती. ब्रिजच्या थोडंसं पुढे थांबतात कधी कधी ते, आणि मी थोडंसं अलीकडे थांबले होते, ते थोडेसे मागे थांबले होते आणि मी पुढं थांबले होते. सो मग त्यांचा कॉल आला आणि मी येऊन थांब मी हार्डली पाच मिनटातच गेले होते, पण त्यांना असं वाटत होतं की मी तिकडे आले नाही आहे. सो मग त्या दादानी परत कॉल केला की आम्ही येऊन थांबलो इकडे. तर मी म्हटलं मी आले आहे. तर पुढं पुढं आले ते आणि मग त्यांनी दिला ते. सो चला मग, तर अशा प्रकारे माझ्या गोड आजीने माझ्यासाठी पार्सल पाठवलं आहे. Thank you, thank you Poonam and thank you खडूस. फ्रेंड्स, तर मी आता चालली आहे ऊसाचा रस काढायला. हे आजीने ऊस पाठवले होते ना सकाळी, ते पार्सल आलं ना गावाकडून, होळेगावच्या आजीने ऊस पाठवले आहेत आणि हा ढाळा तूप. तर जसं की मी सकाळी गेले होते व्हिडिओ, त्यानंतर पेंटिंगचं काम करत बसले, वेळ मिळाला नाही. सो आता असं झालं आहे सीन की <laughs> ऊसाचा सीन खूप झाला घरामध्ये. तर आरूला म्हटलं की भाजी करण्यासाठी ऊस दिलेत. तो सकाळी सीन वेगळा होता. मग नंतर तिच्या तिला हे माहिती होतं की ऊसाचा रस काढतात, पण हे छोटे छोटे कटिंग करून दिलेत ना, तर तिला वाटलं की भाजी. तर खूप सीन झालेत घरामध्ये वेगवेगळ्या. आणि मला ऊस खाता येत नाही, म्हणजे मला लहानपणापासून ऊस कधी खाता येत नाही. मला पप्पा सोलून द्यायचे लहानपणी ऊस, तेव्हा जाऊन मी ऊस खायचे. तर मग आता एवढ्या ऊसाचं करायचं काय, थोडेसे मुलांना पण देऊयात आपण, पण आजीने भरपूर पाठवलेत ऊस. तर आता बघूयात ऊस रसवाल्या दादांकडे जाऊयात आणि त्यांना पैसे देऊयात ते करून देण्याचे, आणि ऊसाचा रस काढून घेऊन येऊयात. भाजी मार्केट आहे इथला, लोकल मार्केट नेरूळचं, आणि इथे ऊसाचं गुराळवाला दादा आहे. तर आता त्याला विचारूया. तर या मावशी आहेत आणि ते आपल्याला ज्यूस बनवायचं. अशी मुंबईची येडी माणसं. आणि आता ह्याच्यात ऊस आणलेत, मी अर्धेच आणलेत, अर्धे घरी छोटे छोटे कट करून दिले ना, कारण एवढा लांब पाठवायचं होतं. तर क्वालिटी ऊसाची इकडे तुम्ही बघू शकता, याला आपण वाडं म्हणतो आणि हे ओरिजिनल ऊस.
चाललेत मी आता बघू किती बॉटल भरतोय, कारण मी अर्धाच ऊस आणला, खूप वजन होतं ना मला पण, ते उचललं की खांदे दुखतात. सो एवढी थैली भरूनच आणलं होतं मी. मी अं, आणले होते या थैलीमध्ये, जेवढे मला उचलतात तेवढे, बाकीचे घरी आहेत. सो उद्या आणूयात आपण. बॉटल भरल्यात, आता घरी घेऊन जाऊ. ती काही कामाची नाही, तो प्रेम महत्वाचं असतं. आता हे पंढरपूरवरून आलेत बरं का ऊस.
मग एवढं मी ते सांगते ना, कोण देणार एवढं?
मी आत- हा ना, जीव मन मोठं आणि आजी खूप लाड करते, एवढं प्रेमाने पाठवलं, मग ते आता खायला येणं आणि न- कसं टाकून देणार ना.
देणारे देतात हो.
मी उद्या पण येत आहे का घ्यायला. तर आता इथे कलिंगड घेते मी, तुम्हाला आवडतं कलिंगड. मी आणलाय आता ऊसाचा रस करून, आता आपण ह्याच्यात सर्व करूयात. बरं, टाकतो पहिला.
लिंबू काढ.
अरे राहू दे, राहू दे, टाक स्प्रे, मस्त लागतं लिंबू. त्या घालणार होत्या पण म्हटलं आम्ही घरी जाऊन घालतो. इकडे टाक बघ, प्युअर रस. और ये है गन्ने का जूस, जो गन्ना आया है सीधा गाव से. क्वालिटी बघ ऊसाची, त्यांचं ते वाड्याचं रस होतं आणि आपलं बघ कसलं प्युअर. जय महाराष्ट्र फ्रेंड्स. तर त्या ताई पण अं, आपल्या गावाकडच्याच निघाल्या, साताऱ्याकडच्या आहेत त्या. त्यांनी दिला वाटून, अं, हे सॉरी ज्यूस करून दिला आणि एवढा फ्रेश फ्रेश ज्यूस आहे ना. Thank you आजी, thank you खडूस.
तर आता ढाळा पण आहे, आपण त्या ढाळ्याचं पण काहीतरी करूयात. ते सोलून ठेवावं लागतील म्हणून आपण द्यायचे थोडेसे. मोस्टली इकडे ना वाडा असतं, वाड्यासारखं ऊस असतो, ज्याला आपण वाडं म्हणतो ना, तर अं, तसे ज्यूस मिळतात ऊसाच्या गुऱ्हाळ्यावरती. अं, पण आपल्या ऊसाची क्वालिटी दिसत होती अं, त्या गुऱ्हाळ्याच्या ऊसाच्या जवळ. ये है हमारा पंढरपूर का ऊस का रस आणि
अरे कहना क्या चाहते हो?
हे आपल्या चंद्रभागेच्या नदीच्या पाण्यावरचे ऊस आहेत. सो टेस्ट टेस्टी असणारच. सो या प्यायला. कसं अरू तर चालले फ्रेंड इकडं. अच्छा है, दादी ने भेजा है. अच्छा है गन्ने का ज्यूस. तारूचे फ्रेंड पण आलेत. आरूला आवडला. तारूने आता फ्रेंडला पण शेअरिंग केला ना.
मामी सबसे अलग है, पीती ही नहीं कुछ.